नमस्कार मंडळी, जय शिवराय, जय एकविरा. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा जान्हवी चव्हाण ब्लॉग्समध्ये. तर आज आमची मुली मुलींची नदीवरती पार्टी आहे. सो आता मी निजामपूरवरून निघाली आहे बिर्याणी घेऊन. अक्षा यो, हाय हाय. चला रवाळजाच्या नदीवर. काय शॅम्पू ठेवते, केस धुणार आहेस की तिथं? अक्षा, काय घेतेस? थंडा थंडा घ्यायला थांबलेलो आहोत गाईस विल्यात. ती चायनीज घ्यायला चालली हिला. ए तोंडा का तुझा? ही फक्त चिकन राईस मधला चिकन खाते, बिर्याणी मधला चिकन नाही खात.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं।
ही बघा, ही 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 हे चिकन बिर्याणी मधलं चिकन नाही खात आणि राईस मधलं चिकन खाते. हा आयटम. इथं सध्या भांडणं झालेली बिर्याणीच्या टोपावरून. हा जरा गावठी ब्लॉग आहे तर समजून घ्या. चला आता निघू रवाळजाला जायला.
लोकेशनची आजूबाजूचं दाखव.
ऊ, you you. दाखव लोकेशन.
बोल ना जाम काहीतरी.
यो, आम्ही आता इथे पोहोचलेलो आहोत.
या लोकांना पण दाखव.
आम्ही इथे आता गाड्या पार्क करत आहोत. इथे जरा झटाझटी चालूच आहे. व्यवस्थित आम्ही सनस्क्रीन हाताला पायाला चोळलेली आहे.
आणि अर्धी पॅन्टला पण लावलेली आहे, बघू शकता.
अच्छा, ठीक है.
आधीच काली आहे, त्याच्यात परत बघून कोण बोलल काय काली आहे? हे बघ, हात बघ, हात बघ. ही आधीच काली तरी पण सनस्क्रीन लावायची हिला.
अबे साले.
हे काय आहे दीदी, फालतूगिरी भेटले फुकटची म्हणून काय कशी पण वापरायची काय ते? चल.
मिल्कशेक संपली, संपली, संपली. शॅम्पू आहे शॅम्पू. काव लागलाय कसं जागा. का? ए, बघ किती काली आहे, बघ किती काली आहे बघ. शी.
म्हणून मी नाव ना तू फिरत.
शी.
काय जाणी हे काय? ए, साक्षी, तुझी सनस्क्रीन आणायला पाहिजे. हिची सनस्क्रीन बघ थर्ड क्लास.
गजब बेइज्जती है।
ए, लावून झालं धुदर धुदर. मग
बिर्याणी आपली कुत्री खाऊन जाते ना.
घ्या हातात. घ्या सोबत.
दीदीला नको, जेवून घेऊ.
काय? जेवून घेऊ. हो, जेवूनच घेऊ. चला मग जेवूनच जाऊ नदीत. लॉलीपॉप वरून भांडणं चालले. मी दीदी बोलते पहिले लॉलीपॉप खा, नंतर मग कुठे जायचं तिकडे चला. शी, वास येत आहे जाम दादा. आम्ही आता काय जागा शोधतोय कुठं बसायचं ते. इथं नुसतं वास आटलाय सगळं, वास आलाय सगळं इथं.
पाऊस.
हा, भेटली भेटली. हे सगळं आणलात ना? हो, आणलाय. माझा डिकीतच आहे. ए गाणी जा घेऊन या. चलो इधर बैठो. ए साक्षा, फोन घेऊन येशील का माझा? डिकीत आहे डिकीत. धर माझी घेऊन जा. हा पेंग्विन बघ. हा पेंग्विन बघ.
लॉलीपॉप फोडा बाई दीदीचं. दीदीला घाय लागली.
तिथे ठेव दीदी.
पाण्यात बोंबलशील माझ्या नावाने. दीदीच्या वाटीचा.
मौत को छू के टक से वापस आ सकता हूँ।
ये सब होगा रेकॉर्ड. दीदी, तू ह्याच्यात बस. सांगता निशाला ह्याच्यात बसायला आणायला पाहिजे होते डबक्यात. ती आली नाही.
अबे साले.
तू काय गोरी होणार नाही.
तीनचा लॉलीपॉप चारची बिर्याणी अशी बोलतीये.
काय काय?
तीनचा लॉलीपॉप चारची बिर्याणी.
4 वाजता जेवायचं.
आता जेवू शकता.
हे दीदी, फोड हे लॉलीपॉप तुझे.
दीदी, आता सगळं जेवून आता लॉलीपॉप खा, एक डुबकी मारा आणि मग बिर्याणी खा.
बर, तुम्ही म्हणाल तस. ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ.
गिऱ्या कोसळल्या. आवरे आवरे कुत्रा आला, पळा पळा.
थांबा, डिझाईन लावा.
डिझाईन.
गॉगल मधून दिसतोय ना?
डिझाईन लावा.
गॉगल. कचरा कुठे टाकू नका. ए दीदी, गॉगल मधून दोन दिसले तर दोन खाशीन.
ओके. ए हा बघ, हा माझा आहे मोठावाला. हा माझा आहे मोठावाला.
एक ग्लास
मोठावाला माझा आहे.
एक मिनिट, ए थांबा ना, ए थांबा, साक्षी आल्याशिवाय.
ए, श्रुती घे.
माझा आहे मोठावाला.
माझा सर्वात
ए आबा, हा साक्षीचा.
साक्षी इथं हिरवी होईल. बिर्याणीचं टोप पाण्यात, बिर्याणीचं टोप पाण्यात टाकीन तिला जर हात तुकडा
इथे गरम गरम लागतंय रे खालती.
ए
दिला होता.
थंड ह्याच्यात ठेवा, त्या डबक्यात वगैरे ठेवा. परत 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 बोल.
ए चाव्या नीट ठेवा. साक्षी, तुझा लॉलीपॉप संपला.
ए दीदीने हे ना नाही नाही, अजून पाहिजे असेल तर घ्या, नो प्रॉब्लेम.
पाच ग्लास भरले. पण लॉलीपॉप.
पण लॉलीपॉप का हा इथे व्यवस्थित आता दिसत.
ए बघ इथे सुटत घ्यायचं.
Wow wow,
हा. काय कोण बघ का?
हावऱ्यागिरी करतात या पोरी. अरे या दीदीने तर खाल्ल्यात, बुडून खाल्ला.
कोण?
हा दीदी, ए हा बघ, हा म्हणताय साक्षीला द्यायचा.
हे बाय, या हावळीने माझा मोठा लॉलीपॉप घेतला. विधीच बोलली,
साक्षी, हा तुला द्यायला पटलं ना? काय बोलायचं आता?
विधीच बोलले, विधीच बोलले साक्षा.
ए चाव्या कुठे बघ, तो पण खाल्ला मी. ए चाव्या कुठे ठेवल्या?
तुझं वांगी भरली छोटा घे.
सनस्क्रीन चमकते. चाव्या कुठे ठेवताय? चाव्या कुठे ठेवताय?
चाव्या दे इथं पाण्यात ठेव.
जाऊ घरी उड्या मारत.
दीदी, तुझा तुझा मित्र आलाय.
ए, एका पिशवीमध्ये ठेव सर्व.
साक्षी, ए एवढीच चटणी भेटली का?
जानू दे. नाही, हाय खूप आहे.
ए सोनू, ती पिशवी दे यार.
ती पिशवी दे.
नशीब एवढा गांडू तो क्या करेगा पांडू.
तुला घेऊन ये बोलतो ना.
पाणी सुटलेला आहे इथे आणि सगळं घेऊन पळालेलो आहोत आम्ही.
पाणी कसं आलंय? फर्स्ट टाइम बघते असं पाणी.
नाही बघितलं तुम्ही कधी?
नाही नाही.
मग ते कशाला बिचारायला मारता?
दीदी दीदी, तशी नको घेऊ, पहिले राईस दे आणि मग ग्रेव्ही दे.
चम्मच चम्मच जाम मोठा आहे ना दीदी?
हात मार. Light light colourful light, what a colourful light.
चम्मच जाम मोठा.
वाटल एकच वाटल आणलाय.
द्या लवकर, भूक लागली.
हे मला जास्त नको देऊ रे. मी ग्लास आणला ना.
स्नॅप काढू दे मला, स्नॅप स्नॅप काढू दे, स्नॅप.
मोबाईलच नाही आणला.
हे मला काय एवढीशी कोशिंबीर दिली?
अगं भरपूर आहे, मी काय दिली नाही, मला हातच नव्हतं तुझ्याकडे पोचत. मला दे. तुमच्या दोघींना.
इथे आता पाऊस पडत आहे
आणि आम्ही आता पावसात भिजत आहोत.
आणि बुवानी वाट लावलेली आहे.
नदीत भिजायचा आमचा काय प्लॅन फ्लॉप झालेला आहे, कारण पाणी आहे नदीला अजून.
आणि आता आम्ही घरी जाणार आहोत.
तनिषाची नरकांडी लागलेली आहे.
तनिषाचे
खरंच नरकांडी लागली तिची, तिला यायचं होतं ना.
हा.
ती बोलली, बाळा तू कुठे चालला? तू तर ऑलरेडी उशिरा आला. You don't even love me, कसली रे कमी? सांगू का mummy? Like your beauty, I like your fashion. तुझ्यावर थांबून माझी नजर. एक नंबर तुझी कंबर हाय, चाल शेकी शेकी हाय, किती सुंदर तुझे डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे. नजर एक नंबर तुझी कंबर हाय, चाल शेकी शेकी हाय, किती सुंदर तुझे डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे. एक नंबर तुझी कंबर, तुझ्यावर थांबून माझी नजर. एक नंबर तुझी कंबर हाय, चाल शेकी शेकी हाय, किती सुंदर तुझे डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे.
आलो होता आम्ही आता पोहायला. पाऊस येणार आहे 100%. हा बघा, पूर्ण भरलाय आबाल. मगाशी येऊन गेला, थोडं भिजलो आम्ही.
लोक आता येत आहेत.
इथं पब्लिक तरी आहे, तिकडे कोण नव्हतं.
2 रुपये वाला शॅम्पू.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
2 रुपयाचा माणूस आहे. अशी आमच्याकडे पहिला असं टाकायचं, थोडंसं ठेवायचं खालती.
हा.
थांब. सोनू, असं खाली टाकायचं. फोन दे, मोठा फोन कुठे आहे? मोठा फोन कुठे आहे?
मोठा तिकडे आहे.
पहिले हलवा
पण
आम्ही लावणार कशी?
ही बाई. आपण शॅम्पू बघ, शॅम्पू बघ. मी मस्त डुबकी मारून आले आणि आता हे बघ, हे बघ. हे बघ. ए, माझी पण धुवायची आहेत.
खत्म. Bye bye, tata, good bye, गया.
आपली सेल्फी काढ बरं दीदी. हा, निघालो आम्ही आता. पाऊस भरलाय भरपूर मोठा.
Bye bye.
ए दीदी, चलो.
सी you. मी पुन्हा येईन.
Bye guys, bye bye. आता चहा प्यायला जाऊया, चल. गारटलं सगळं.
शिवानी बिल भरणार आहे.
शिवानी बिल भरणार आहे हल्ले.
पैसे लावलेली, पहिला कोण पाण्यातून बाहेर येईल त्याची.
हा, चल आता.
तर मी जी
हे बघ, हे बघ, ही दुसरी मांजर. इथे थांबलोय आम्ही चहा प्यायला आता. चिकनचे पीस उचलून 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 खात आहेत.
हॅलो.
इथे थांबलोय आम्ही चहा प्यायला.
भिकारी सारखी दिसतोय.
अवतार.
किती जणी? 8 जणी ना?
मला चावलास. चहा आलेली आहे. मी आता चहा पितो. अरे यार, सोडलं तरी. स्वतःच्या कपाचा काढतो आता.
नाइस.
पाठचा व्ह्यू बघा, व्ह्यू. हो हो हो. पाऊस पडून गेला, आता परत पाऊस येतोय घाटात, ताम्हिणी घाटात पडतोय पाऊस आणि इकडे आता भरलाय पूर्ण.
क्या सीन है, वाह क्या सीन है.
धर धर, असंच धर.
मजा आया.
सो गाईज, आता वाजले 8, आली आणि झोपली, ही आली उठवायला. तर आता इथे ब्लॉग एंड करते. सो तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि भरभरून शेअर करा. Thank you शेवटपर्यंत ब्लॉग बघितल्याबद्दल.